मुळे आल्या खालून मुळ्याने चांगली आपलं वाल कसा चालला कस चाललं तेवढ्या बाजी लावत नाही पुरणार बाबा आकडा यायच खायची बटाट्या सारख्या

वांग्याचं काय ते ते काही पाला गळून त्याच काही बेटे बिटी बाई आमचे वांगे झाले ते तीन चार झाड वांगे लागले फुलकडी लागायची गावात लागेल हिरवं वांग लांब लांबे काल का आणून दिले आमच्या thế là xin rồi, ừ, thì má chỉ cần một chút bây giờ rất rồi, lắm, anh, anh kia, lắm,